नंदुरबार जिल्हा परिषदेतील असंघटित कामगारांना प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना अर्थात निवृत्तीवेतन योजना कार्यान्वित झाली असून जास्तीत जास्त नोंदणी करण्यासाठी एक व दोन मार्च रोजी तालुकास्तरीय मेळावे आयोजित करण्यात आल्याची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनय गौडा यांनी दिली आहे. या योजनेमध्ये आशा वर्कर, ग्रामपंचायत कर्मचारी, मानधनावर असलेल्या अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, बांधकाम मजूर अशा सर्व असंघटित कामगार असलेल्यांना ही योजना लागू आहे. तरी जास्तीत जास्त लोकांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन नंदुरबार जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विनय गौडा यांनी केलं आहे.
प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना एक महत्त्वाकांक्षी योजना केंद्र सरकारने सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये असंघटित कामगारांना साठ वर्षाच्या नंतर दर महिना किमान तीन हजार रुपयाच्या पेन्शन मिळणार आहे. याच्यासाठी सर्व असंघटित कामगारांना आवाहन करतो की तुम्ही तालुका स्तरावर होणारे एक आणि दोन मार्चला येऊन हा योजनाचा लाभ घ्यावे आणि आमच्या पंचायत समिती कार्यालयाच्या वतीने सर्व ठिकाणी हा रजिस्ट्रेशन करण्यासाठी फॅसिलिटेट करता येतील आणि त्याच्यामध्ये सर्व असंघटित कामगार असलेला आशा वर्कर, त्याच्यानंतर ग्रामपंचायत कम कर्मचारी, मानधनावर असलेला अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, बिल्डिंग वर्कर हे सर्वांना हा योजना लागू आहे आणि ते येऊन हे जास्तीत जास्त हा योजनाचा लाभ घ्यावे.